नमस्कार मित्रमंडळी, मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा दिवस शुभ जावो. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर प्रत्येक आईने तसेच आपल्या कुटुंबासाठी महिलेने आज कोणती गणपती बाप्पांची विशेष सेवा करायची आहे, एकवीस दुर्वांचा असा कोणता उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या सर्व समस्या ज्या आहेत त्या सुटतील, त्याच्यानंतर आपल्या मुलांची प्रगती होईल आणि गणपती बाप्पांना प्रिय असलेल्या दुर्वांचा क कोणत्या प्रकारे आपण उपयोग करू शकतो हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे दुर्वा आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्दशी दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना अवश्य तीन गोष्टी अर्पण करतो. एक आहे दुर्वा, दुसरी आहे मोदक आणि तिसरी आहे जे जास्वंदीचं लाल फूल असतं ते अवश्य आपण अर्पण करतो. गणपती बाप्पांना आपण जी साधी भोळी सेवा करतो, गणपती बाप्पा अतिशय लवकर प्र प्रसन्न होतात. ज्याप्रमाणे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात त्याप्रमाणे गणपती बाप्पा देखील खूप लवकर प्रसन्न होणारी देवता आहे. त्यामुळे त्यांची जी काही आपण सेवा करतो, त्यांच्या आवडीच्या गोष्टी जर आपण त्यांना अर्पण केल्या तर आपल्या ज्या मनोकामना आहेत, इच्छा आहेत, आपल्या प्रगतीतले अडथळे आहेत ते दूर होतात. बाप्पा आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा सर्व पूर्ण करतात. तर आपण हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पा आपले आराध्य दैवत असतो. कोणतंही आपलं शुभ कार्य असताना आपण गणपती बाप्पांचं पूजन करतो. त्याचप्रमाणे सर्वांची लाडकी देवता असलेली गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, गणेश चतुर्थी, अनंत चतुर्दशी अतिशय धूमधाममध्ये साजरी केली जाते. प्रत्येकजण गणपती बाप्पांचं संकष्टी चतुर्थीचं व्रत करतं. या दिवशी उपवास केला जातो, गणपती बाप्पांसाठी मोदक केले जातात आणि गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अवश्य वाहिलं जातं. तर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वांचा आज आपण काय उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे आईने आपल्या मुलांसाठी हा एकवीस दुर्वांचा उपाय केला तर मुलांच्या आयुष्याचं सोनं होईल, त्यांच्या सर्व प्रगतीतील अडथळे दूर होतील, सर्व विघ्ने संकटे दूर होतील. तर असं कोणते मी इथे उपाय सांगणार आहे ते तुम्हाला. तर आर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी तुम्ही यातला कोणताही एक उपाय करू शकता आणि आपल्या मनोकामना पूर्ण करून घेऊ शकता. तर आज संकष्टी चतुर्थीला आपण सकाळपासून चंद्रोदयापर्यंत कधी हा उपाय करू शकतो. तर दुर्वांचे अकरा जोड्या घ्यायच्या आहेत, म्हणजे तीन पात्याची एक दुर्वा, अशा आपण एकवीस दुर्वांची एक जुडी करायची, अशा आपण अकरा जुड्या घ्यायच्या आहेत आणि त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. या अर्पण करताना आपण हातावर घ्यायच्या आहेत. आपण हातावरती घेऊन ओम गंग गणपते नमः या मंत्राचा जर आपल्याला शक्य असेल तर एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा अकरा वेळा जरी आपण जप केला तरी चालू शकेल. त्यानंतर आपल्याला जर अथर्व शीर्ष येत असेल तर अथर्व शीर्ष आपण यावेळेस म्हणू शकतो किंवा यूट्यूबला लावू शकतो.
आणि जर आपल्याला तेही शक्य नसेल तर गणपती स्तोत्र आपण अवश्य म्हणायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जी छोटी गणपती बाप्पांची मूर्ती असते देवघरामध्ये तिथे आपण अर्पण करू शकतो किंवा आपल्या जवळपास कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आपण ह्या अकरा जुड्या गणपती बाप्पांच्या चरणावरती वाहायच्या आहेत आणि आपल्या मनातल्या इच्छा सांगायच्या आहे. आपल्या मुलांप्रती आपल्या काही इच्छा असतील त्या सांगायच्या आहे. आपले विघ्ने संकटे दूर करण्याची प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. तर हा झाला आपला पहिला उपाय. त्यानंतर आपल्या मनातील इच्छा पूर्ण करायची धडपड असेल पण काही कारणास्तव कामात अडचणी येत असतील किंवा काही पूर्णत्वास काम जात नसेल तर अशा वेळी काय करायचं आहे, तर अशा वेळी अकरा किंवा एकवीस ज्या जुड्या आहेत त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. त्या अर्पण करताना आपण गणपती बाप्पांना नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. जो मोदकांचा किंवा लाडूचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. जास्वंदीचं फूल जर आपल्याला मिळालं नाही तर लाल गुलाबाचं फूल देखील आपण गणपती बाप्पांना ठेवू शकतो. केवड्याचं फूल जर मिळालं तर ते देखील आपण गणपती बाप्पांना वाहू शकतो. तर हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय असा आहे की आपली मुलं त्रास देत असतील, चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, त्याचप्रमाणे त्यांना अभ्यासात लक्ष लागत नसेल, प्रगती होत नसेल, त्यांचा जर व्यवसाय असेल तर प्रगती होत नाही, नोकरीची काही समस्या असेल तर आपण काय करायचं आहे, या दुर्वा घ्यायच्या आहेत. आपण पाच किंवा अकरा कितीही दुर्वा घेऊ शकतो. गाईच्या दुधात या दुर्वा आपण टाकायच्या आहेत किंवा त्याची पेस्ट करायची आहे आणि हा लेप आपण हा लेप किंवा आपण हा तिलक असतो तो कपाळावर नियमितपणे रोज लावायचा आहे. असं सांगण्यात येतं की दुर्वांचा हा केलेला तिलक आपल्याला प्रगतीच्या मार्गाकडे नेतो, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो आणि सर्व ज्या गोष्टी असतात आपल्या जीवनातल्या अडचणी त्या सर्व दूर होतात याच्यामुळे. तर पुढचा उपाय काय आहे, तर पुढचा उपाय असा असतो की बुध आपल्या कुंडलीमध्ये जर कमकुवत असेल, अशुभ अवस्थेत असेल तर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे की ज्या ग गणपती बाप्पांना आपण दुर्वा वाहिलेल्या आहेत त्या आपण पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत आपल्या जवळ ठेवू शकतो. ही आपल्या गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याजवळ असतो. तर हा एक उपाय आपण करू शकतो. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी घरात सुखशांती राहावी यासाठी आपण गाईला दुर्वा खाण्यास म्हणजेच गवत खाण्यास द्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला गाईच्या आशीर्वाद बरोबरच गणपती बाप्पांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आणि या दिवशी आपण आणखीन एक उपाय करू शकतो, म्हणजे हा सहावा उपाय आहे. मी दुर्वांचे हे सहा उपाय सांगितले, यातला कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. तर सकाळी आपण संकष्टी चतुर्थीच्या व्रताला आरंभ करतो, स्नानादी करतो, देवपूजा करतो, गणपती बाप्पांची पूजा करतो. गणपती बाप्पांचा या दिवशी अभिषेक करायचा आहे. पर प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर पुन्हा पाण्याने. त्याच्यानंतर आपण अष्टगंध लावायचा आहे गणपती बाप्पांना, हळद कुंकू अक्षता पुष्प व्हायचं आहे, दुर्वा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर आपण मोदकाचा नैवेद्य दाखवायचा.
लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. आणि आपण जेव्हा गणपती बाप्पांना हातामध्ये दुर्वा वाहतो तर त्याचं जे टोक असतं, म्हणजे त्याचं जे पाती असते त्याच्या समोरची बाजू गणपती बाप्पांकडे आली पाहिजे आणि जी देठं असतात ती खाली आली पाहिजे किंवा आपल्या बाजूला आली पाहिजे. आणि आपण जेव्हा हातात दुर्वा ठेवतो तर अजून एक उपाय या दिवशी करायचा आहे की आपण गणपती बाप्पांच्या डोक्यावर देखील या दिवशी एक दुर्वांची जुडी ठेवायची आहे. त्याने देखील आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मात्र कधीही गणपती बाप्पांच्या पायावरती दुर्वांची जुडी अर्पण करायची नाही. आपण एक तर हातात दुर्वा ठेवू शकतो सोंडेच्या तिथे किंवा मग डोक्यावरती दुर्वा ठेवू शकतो, मात्र पायाजवळ कधीही दुर्वा ठेवायच्या नाहीयेत. तर अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण असे वेगवेगळे उपाय करू शकतो. दुर्वांचे हे विशेष केले जाणारे उपाय गणपती बाप्पांना अतिशय म्हणजे दुर्वा प्रिय असल्यामुळे लवकर फलद्रूप होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे या दिवशी जर आपण गणपती बाप्पांचं संकष्टी व्रत करणार असू तर अवश्य आपण मंदिरात जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. या उपायातला कोणताही एक उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण अथर्व शीर्षाचं सकाळमध्ये पठण केलेलं अतिशय उत्तम. त्यानंतर ओम गं गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा शक्य असेल तेव्हा जप करायचा आहे. जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा गणपती स्तोत्राचं अवश्य पठण करायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता की आपल्या मुलांनाही अवश्य शिकवायचं आहे, कारण मुलांच्या प्रगतीसाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर गणपती स्तोत्राचं अवश्य पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती चालिसेचं जरी आपण पठण केलं तरी चालू शकेल. गणपती जी अथर्व शीर्ष आहे त्याचं देखील विशेष महत्त्व आहे. ते जर आपल्याला येत नसेल तर आपण यूट्यूबला लावून देऊ शकतो. आणि ओम गं गणपते नमः या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर शक्य असेल तर अकरा माळी जप केला तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल.